ठाण्यात अनधिकृत बांधकामाप्रमाणेच धोकादायक होर्डिंगचा प्रश्न गंभीर. ठाण्यात अनधिकृत बांधकामाप्रमाणेच अनधिकृत आणि धोकादायक होर्डिंग्जचे पेव फुटले असून निवडणूक काळातही ठाणे महापालिकेने यावर तातडीने आणि कठोर कारवाई करावी, अशी मागणी आमदार संजय केळकर यांनी केली. घाटकोपर येथे अवाढव्य होर्डिंग कोसळून चौदा जणांचा मृत्यू झाल्याची दुर्घटना घडली. या पार्श्वभूमीवर आमदार संजय केळकर यांनी दुःख व्यक्त करताच ठाण्यातील अनधिकृत बांधकामे, अनधिकृत होर्डिंग्ज आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांबाबत संताप व्यक्त केला आहे. याबाबत पत्रकारांशी बोलताना आमदार संजय केळकर म्हणाले, ठाण्यात अनधिकृत बांधकामाप्रमाणेच धोकादायक होर्डिंग्जचा प्रश्न गंभीर झाला आहे. मुख्यमंत्र्यांनी अशा होर्डिंग्जचे सर्वेक्षण करून धोकादायक आणि अनधिकृत होर्डिंग्ज तातडीने हटवून संबंधितांवर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. ठाणे महापालिकेने देखील याबाबत मागे राहू नये. निवडणूक असली तरी प्रशासनाने शहरात सर्वेक्षण करून धोकादायक आणि अनधिकृत होर्डिंग्जवर कारवाई करावी, अशी मागणी संजय केळकर यांनी केली. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना केळकर म्हणाले, एखाद्या होर्डिंगमुळे मेट्रोचे काम रखडले असेल आणि ते अनधिकृत असेल तर त्यावर तात्काळ कारवाई करण्यासाठी मी प्रशासनाकडे पाठपुरावा करेन. अनधिकृत बांधकामावर मागील काळात तत्कालीन आयुक्त अभिजित बांगर यांनी कारवाई केली, पण संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई झाली नाही. अशा इमारती काही काळानंतर दुर्घटनाग्रस्त होतात आणि निष्पाप नागरिकांचा बळी जातो. अनधिकृत बांधकाम प्रकरणी दोषी अधिकाऱ्यांवरही कारवाई करण्यात यावी, अशी मागणीही श्री. केळकर यांनी केली आहे.
अनधिकृत होर्डिंग जे आहेत ते काढण्याचे पण आदेश त्यांनी दिलेले आहेत, त्याच्यावर कारवाई करण्याचे पण आदेश दिलेले आहेत. आणि त्याच्यामुळे माझी अपेक्षा आहे की ठाणे महापालिका पण याच्यामध्ये मागे पडता कामा नये. ताबडतोब निवडणुकीचा काळ असला तरी अशा प्रकारचे गंभीर अपघात होतात, पावसाळा तोंडावर आहे आणि त्याच्यामुळे केवळ ऑडिट नाही तर प्रत्यक्ष कारवाई जी आहे ती अशा प्रकारच्या अनधिकृत होर्डिंगच्या बाबतीत केली गेली पाहिजे. फुकाचे जीव या ठिकाणी मृत्युमुखी पडतात. तसंच अनधिकृत बांधकामाचा देखील हा मोठा सामाजिक विषय आहे. आम्ही नेहमी सांगतो की अनधिकृत बांधकामाचं पेव फुटत राहतं आणि कधी ना कधी या इमारती पत्त्यासारख्या कोसळतात आणि निष्पाप माणसं जी आहेत ते मृत्युमुखी पडतात. आणि त्याच्यामुळे या दोन्ही विषयामध्ये महापालिकेने ताबडतोब कारवाई करायला पाहिजे. विनंतीचा प्रश्न नाही, जर ते अनधिकृत असेल तर त्याच्यावर ताबडतोब खरी म्हणजे कारवाई झाली. ते माणसं मरायला लागली हो, त्यांचा काय दोष होता त्या ठिकाणी? मुंबईला आता अजून किती म्हणजे देव करो आणि अजून कोणी जाऊ नये, त्यांना वाचवण्यामध्ये या एन डी आर एफ असेल किंवा सर्व यंत्रणांना यश यावं, कारण आता अठ्ठ्याऐंशी लोकांना त्यांनी बाहेर काढण्यामध्ये त्यांना यश मिळालेलं आहे. परंतु हे निष्पाप माणसं आहेत, यांना काही यांचा दोष नाही आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारे कुठलाही मुलाहिजा न बाळगता ताबडतोब कारवाई करणं ही काळाची गरज आहे. आणि या अनधिकृत बांधकामाच्या बद्दल वेळोवेळी मी आवाज तर उठवला आहे, प्रत्यक्ष कारवाईही झालेली आहे. ज्यावेळेला तत्कालीन आयुक्त बांगर साहेब होते त्यावेळेलाही त्यांनी काही तीव्र कारवाया केल्या होत्या. परंतु माझं एकच मागणी आहे की कुठल्याही अधिकाऱ्यावर का नाही कारवाई होत? ते जेव्हा बांधकाम सुरू होतं त्यावेळेला काय आपण काय झोपा काढतो का? त्या अधिकारी जो संबंधित असतो त्याच्यावर आपण का कारवाई केली जात नाही? आणि त्याच्यामुळे अशा प्रकारची कारवाई ही झालीच पाहिजे. कारण की बांधकामाचे फोटो आणि तक्रारी ज्या आहेत त्या नुसत्या महापालिकेत पोचत राहतील आणि अधिक तेच अधिकारी की ज्यांनी याला पळवाट दिली आणि प बांधकामाला परवानगी देत राहिले किंवा त्याच्याकडे डोळेझाक केली आणि त्या ठिकाणी आपले हात ओले केले, तर अशा लो लोकच त्या ठिकाणी परत पाडायला जातात ज्यावेळेला आवाज उठवला जातो. परंतु यांच्यावर कारवाई करण्याचं काम कोण करणार? आणि त्याच्यामुळे ही कारवाई होण्याच्या करता सातत्याने पाठपुरावा पुढच्या काळामध्ये देखील मी करणार आहे.